हुपरी पोलीस ठाणे हद्दीतील संभाजी माने नगर झोपडपट्टीजवळ एका इसमाकडून मोटरसायकलवरून गांजाची विक्री होत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळाली होती. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाने पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सापळा लावून कारवाई केली. या कारवाईत आरोपी मोहीन मोनुद्दीन मुजावर याला अटक करण्यात आली. त्याच्याकडून एक किलो सहाशे ग्रॅम गांजा आणि इतर साहित्य असा एकूण एक लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्याच्या विरोधात हुपरी पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार, अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली P I Ravindra Kalamkar, P S I Shesh More, police अंमलदार युवराज पाटील, निवृत्ती माळी, अशोक पोवार, अमित सर्जे, सागर चौगुले, शुभम संकपाळ, विशाल चौगुले, महेश पाटील, संजय कुंभार, अनिल जाधव यांनी केली आहे.